नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डावर पैसे मिळणार, पैसे वाटपास मान्यता राज्य सरकारच्या माध्यमातून आज नवीन शासन निर्णय घेऊन देण्यात आले आहे. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, प्रति लाभार्थ्यासाठी किती रुपयांचा या ठिकाणी मदत दिली जाणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती समजून घेऊया. छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल केसरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण करण्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारणा सुद्धा करण्यात आलेली आहे. कोणती सुधारणा असणार आहे, प्रति लाभार्थ्यासाठी किती रुपयांचा अनुदान या ठिकाणी प्रति महिन्यासाठी दिलं जाणार आहे, याबद्दलची सुद्धा पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक चोवीस सात दोन हजार पंधराच्या शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणेच प्रतिमहा प्रति सदस्य पाच किलो अन्नधान्य, यामध्ये दोन रुपये प्रति किलो गहू, तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. सदर योजनेकरिता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या नॉन एन एस एफ ए योजनेअंतर्गत गहू बावीस रुपये प्रति किलो, तांदूळ तेवीस रुपये प्रति किलो या दराने करण्यात येत होती. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याचे भारतीय अन्न महामंडळाने त्यांच्या अनुक्रमे दिनांक एकतीस पाच दोन हजार बावीस व एक नऊ दोन हजार बावीसच्या पत्रान्वये कळवले होते. सदर बाब विचारात घेत शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण डीबीटी अंतर्गत म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजनेअंतर्गत संदर्भाधीन क्रमांक दोन वरील शासन निर्णयान्वये जे या ठिकाणी जिल्हे घेण्यात आलेले आहेत त्या सर्व जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती दोन हजार तेवीस मध्ये जो शासन निर्णय घेण्यात आला होता अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये इतक्या रोख रकमेचा थेट हस्तांतरण डीबीटी अंतर्गत योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली होती. आता यामध्ये काही सुधारणा करून लाभार्थ्यांना वाढीव दर या ठिकाणी दिला जाणार आहे. वाढीव दर किती असणार आहे हे, हे सुद्धा प्रत्येक लाभार्थ्यांना जाणून घेतलं आवश्यक आहे. केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण डीबीटी अंतर्गत योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढीव रक्कम आर्थिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देणे आवश्यक आहे. आता यामध्ये जे वाढीव रक्कम दिली जाणार आहे यामध्ये जे चौदा जिल्हे सांगण्यात आलेले आहेत, काही सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. यामधली पहिली सूचना आहे, राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केसरी शिधापत्रक धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमाह प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरण करण्यात यावी असा उल्लेख स्पष्टपणे या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता जे लाभार्थी यामध्ये पात्र असणार आहेत अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रति लाभार्थ्यासाठी एकशे सत्तर रुपये याप्रमाणे आधार संलग्न खात्यावरती जमा होणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज भरावा लागतो. तो अर्ज कशा पद्धतीने भरावा, कोणता अर्ज भरावा याबद्दलचा पूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अर्ज सविस्तररित्या कशा पद्धतीने भरावा, कोणता अर्ज भरावा, टेलिग्राम ग्रुपवरती त्याची पी डी एफ सुद्धा मी देणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पुढील व्हिडिओ पहा.